नेऊ लागले.
हं.
ती पोरगी तिला केलं बेशुद्ध. पेट्रोल पंपशी ती लघवीला उतरले की तिला जाग आला.
हं.
तिनं बसवाली बसपच्या तिथं थांबली, आरडाओरडा.
रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, मी प्रिया माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. इथं दिदीच्या इथे मी आलेली आहे. गेले होते मुलांना टिफिन द्यायला स्कूलमध्ये. येता येता दिदीच्या घरी गेल्याशिवाय माझा पाय काय ओढत नाही. जाते तर काय, नारळांचा खूप सारा राडा घेऊन बसलेली होती ती आणि ते नारळ सोलून तिला त्यातलं खोबरं काढून घ्यायचं होतं, नारळ फेकून द्यायचे होते. चल म्हणलं याच्यामध्ये आपण जुगाड करूया काहीतरी, कारण तिच्या इथे तुम्ही पाठीमागं बघू शकता मनी प्लांट खूप सारे आहेत तिच्याकडं. तर ते मनी प्लांट सगळे एकसारख्या डिझाईनमध्येच आहेत, म्हणजे रँडमली असे लावलेले आहेत कुंडीमध्ये आणि ते असे वरती सोडलेले आहेत. तर म्हणलं त्याचं आपण काहीतरी छान बनवूया म्हणून आता घेतलंय नारळाचं जटांचं काम हाती. मध्ये आतमध्ये धूळ जाते म्हणून दरवाजा लावून घेतला.
मॅडम, तुम्हाला एवढं उन्हाची करायची काही गरज नव्हती हो.
सकाळचं व्हिटॅमिन डी मला कमी आहे, डॉक्टरांनी सांगितलं होतं सकाळी उन्हात बसा, त्या निमित्तानं बसली मी.
अच्छा, जटा भरपूर आहेत की प्रिया.
आहे का पण हे मोकळे मोकळे ना,
मग मी मोकळी मोकळी करून देऊ का तुला?
नको, गरज नाही जास्त. एक जड काय कामाचं ते करायला.
काल एका बावीस वर्षाच्या मुलीला
हं.
पळून नेऊ लागले.
हं.
ती पोरगी तिला केलं बेशुद्ध. पेट्रोल पंपशी ती लघवीला उतरले की तिला केली, बसवाल्यांनी बसून तिला नेऊन आणले.
हं. बापरे,
हां, किती अवघड कंडिशन झाले ग.
खूपच. कुठं युट्यूबला बघितलं?
इन्स्टाला ते न्यूजवाल्याला फॉलो केल्या सगळ्या न्यूज दिसत आहेत ना.
समाजामध्ये मुलींचं वावरणं किती अवघड झालंय हेच दीदी माझ्याशी बोलत होती. आणि मुलांचं काय मुलींचं काय, समाजात खरंच काही जे समाजकंटक लोक असतात ते या प्रयत्नातच असतात की आपल्याला कुठं काहीतरी भेटतं आणि आपण काहीतरी असा कांड करू. तर त्यामुळे आपल्या तरी पातळीवर आपण आपल्या मुलांची काळजी घेताना जर क्लासेस दूर असतील तर त्यांना नेऊन सोडणे आणून सोडणे हे स्वतःचे स्वतः करायला पाहिजे. वेळात वेळ काढून आपण या गोष्टी केल्या पाहिजेत, त्याच्यामुळे तेवढी सिक्युरिटी वाढती आणि अशा गोष्टींना कुठंतरी आळा भेटतो. तर इथे आता दीदी मला सांगत आहे, म्हणजे सांगण्यापेक्षा ती तक्रार करत आहे की तू मला वास्तुशांतीच्या व्हिडिओमध्ये घेतलं नाहीस आणि त्याच्यामुळं ती रागवली आणि मग मी हसत होते की तू घरची आहेस, बाहेरचे सगळे होते त्यांना घेणं गरजेचं होतं, तू समजून घेतेस, दुसरे कोणी समजून घेत नाही. आणि त्यानंतर इथं माझंही जे काम हाती घेतलेलं आहे ते पूर्ण होत आलेलं आहे. एक पोत्याचा तुकडा घेतला होता, त्याच्यावरती नारळांचा जो जटा असतात त्यांना मोकळ्या करून आतरल्या आणि त्यामध्ये एक स्टीलचा रॉड टाकलेला आहे. स्टीलचा किंवा प्लास्टिकचा पाईपसुद्धा जमतो, जो चांगला स्ट्रॉंग असेल असा. फक्त लोखंडी वगैरे असं जमत नाही, कारण पाणी मातीचा संपर्क येऊन ते असं कुजल्यासारखं होतो किंवा मग गंजतो पाईप. त्याच्यामुळे स्टीलचा किंवा प्लास्टिकचा असेल तर खूपच चांगला. मग आता ते व्यवस्थित असं सुतळ्यांनी बांधून घेतलेलं आहे मी आणि ते आता आपल्याला कुंडीमध्ये टाकायचं आहे आणि छान असं बघा आता पुढे काय तयार होतं.
प्रिया ते बी मध्ये भाती बांध दोन ठिकाणी. तिथं ते ते वायराचं म्हणाले तुझ्या पायाखालचं. हे करावं लागेल, नाही तर माती मोकळी करावं लागेल.
आमची मनी प्लांटची कुंडी ऑलरेडी तयार आहे, त्याच्यामुळे आम्हाला तो पाईप टाकणं थोडंसं अवघड गेलं. आणि सुरुवातीपासून जर हे करायचं म्हटलं तर सुरुवातीलाच माती वगैरे टाकण्याच्या अगोदरच तो पाईप बसवून मग माती टाकल्यावर आणि टाकल्यावर खूप लवकर आणि सोप्या पद्धतीने या गोष्टी होतात. आता पूर्णपणे पाईप असा फिट्ट बसवलेला आहे मातीमध्ये आणि त्या पोत्यावरती आपल्याला पाणी स्प्रे करून घ्यायचं आहे, चांगलं पोतं ओलं करून घ्यायचं आहे. आमच्याकडे मनी प्लांट अगोदरच खूप सारा वाढलेला आहे, त्याच्यामुळे तो एकमेकांमध्ये गुंतलेला आहे. मग त्याचा वेल एकमेकांचे चांगले मोकळे करून प्रत्येक एक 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 वेल घेऊन सगळ्या पोत्यांना असा गुंडाळला. पूर्ण पोत्याच्या रॉडला तो गुंडाळल्याच्या नंतर छान आपला मनी प्लांट असा सुशोभित राहतो आणि सुंदर असा दिसतो आणि सगळीकडे फैलत नाही. त्याच्यामुळे आता तरी हे कमी थोडंसं पातळ आहे, जेव्हा तो दाट होईल तेव्हा आणखीनच सुंदर दिसणार आहे. यासारखे मनी प्लांट आम्ही तीन केलेले आहेत, तर ते दुसरेही दोन तुम्हाला बघायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि पूर्ण जर तुम्हाला झाडं कोणते कोणते इथे आहेत आणि कसे कसे लावलेले आहेत हे जरी पाहायचं असेल तरी कमेंटमध्ये सांगा, कारण खूप साऱ्या झाडांची व्हरायटी तिच्याकडे आहे. आणि हे बरेच दिवस झालं झाडे म्हणजे ती दोन वर्ष झालं घरी नव्हती आणि आत्ता राहायला परत आली आहे, त्याच्यामुळं तिचे ते झाडं कसे जगले, त्यांची निगा कशी राखली हे तुम्हाला सांगायचं असेल तेही सांगा, तेही मी तुमच्याशी शेअर करेन. आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. नवीन नवीन गोष्टी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. प्रत्येक व्हिडिओमधून काहीतरी घेण्यासारखं नक्कीच असणार आहे. चला आता मी घरी जाते, माझे कामं राहिलेले आहेत, हे सर्व करून मी निघाले आता घरी. तेवढ्यामध्ये प्रसाद विसरला, तो सिद्धीने आणून दिला आणि जाते आता मी घरी. उद्या परत भेटू पुढच्या एका व्हिडिओ नवीन व्हिडिओसोबत, नवीन दिवस नवीन सुरुवात. तोपर्यंत बाय, रामकृष्ण हरी. चला भेटू उद्या.